Good morning you tub family, मी स्मिता. तर आपल्या स्मिता फॅशन डिझाईनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान मस्त आरोग्याचा जाऊन दे ही स्वामीचरणी प्रार्थना. आज सकाळी दहा वाजले. आज शिलाई काम सोडून आज बाहेर जात आहे, ते तुम्हाला कळेलच. आज चालले दोन तासाच्या प्रवासाला चालले, तेही माझ्या बहिणीच्या गावी शेताकडे. आज शेत बघून भाजी पण घेऊन यावी. साधारण आम्हाला अकराची बस मिळाली आहे. आम्ही कराड मार्गावरून जात आहे. प्रवासातून तुम्हाला दिसेल दुरून डोंगराचे ते रम्य रूप. दोन तासाच्या प्रवासातून आम्ही पुढे उतरणार आहोत. किती सुंदर रूप आहे डोंगराचे.
शांतवाणी.
आता आम्ही ह्या प्र प्रवासातून उतरलो आहोत. इथून आम्हाला दोन किलोमीटर पायी चालत जावे लागणार आहे. जाता जाता मी आजूबाजूचे निसर्गही तुम्हाला दाखवत आहे. दुपारचे ऊन पण लागत आहे. झाडावर माकडे पण दिसत दिसत आहे. पुढे पुढे आंबे मोहर आला आहे, यायला सुरुवात झाली आहे. आंबे मोहर गळून काही काही पडतो. किती सुंदर आंबे मोहर आला आहे. जाता जाता पुढे ऊसाची शेती आणि गव्हाची शेतीही दिसेल. जाता जाता उन्हाचे चट चटके पण बसत आहेत. बाजूलाच पाण्याचा पाट आणि शेत गव्हाचे छान दिसते आहे. इथून पुढे पायी चालत जायचं म्हटलं थकल्यासारखं वाटतं. ऊन खूप भासत आहे.
पुढं मेंढपाळाची मेंढरे चरत आहेत. तुम्हाला दिसेल किती सुंदर हे दृश्य, डोळ्यात चटवा वाटतो. ऊस तोड तर ऑक्टोबरपासून चालू झालेली आहे, ती संपत पण येत आहे. अजून बाजूला थोडी तोड कुठे कुठे दिसून पण येत आहे. गरीब घरातील ऊस तोड मजूर दुपारनंतर झाडाखाली आसरा पण घेत आहेत. हे पाहताना आनंद पण होतो. त्याचा अनुभव तुम्हाला घ्यावा वाटतो का? पुढे गव्हाची हिरवीगार गार शेती किती सुंदर आहे. जाता जाता आमचे शेत पण कधी जवळ आले ते कळलेच नाही. हे आमचे शेत, शेतावर हरभरा ही लावला आहे. तुम्हाला हरभरा भाजी आवडते का? आम्हाला पण खूप आवडते. बाजारात ही भाजी मिळवायला एक हाताची ओझ मुठभर धारू आणि आमच्या गावाकडे ही शंभर किलोप्रमाणे भाजी आहे. आपल्या शेतावर धावून भाजी मिळवायची म्हटल्यावर इथून चाळीस किमी जावे लागते आणि पावसाच्या पाण्यामुळे हरभरा थोडा थोडा वाहून लांब लांब आला आहे, त्यामुळे पूर्ण शेती भरेल असा हरभरा नाही. इथे आई बहीण ही आम्ही सगळे भाजी तोड करतोय.
वडाप
तसेच यातून मका पीक पण आहे. ह्या शेतात थोडे थोडे गवताचे तण पण आहेत, ते पण हळूहळू काढून टाकत आहे.
पंधरा पंधरा काय कराड कराड ते कडेगाव.
ह्या भाजीला गुलाबी फुले आली की भाजी थोडी कमी करावी लागते. जोपर्यंत कोवळी भाजी आहे तोपर्यंत घरी तोडून भाजी करतो. ही भाजी आम्ही वर्षभरासाठी वाळवून साठवून ठेवतो.
रवी त्यांच्या ती तिच्याकडे दिले त्यांच्या. त्या दिवशी तर नंदिनी म मी मम्मी आलतो का नाही, पंचावन्न रुपये.
शेतात भाजी तोडताना मी दिसतो तुम्हाला.
आई बहिणी पण कामं करत आहे तिथे. किती सुंदर भाजी दिसत आहे, कोवळी कोवळी. फुले आली की त्याचे घाट घेता येत नाहीत. भाजी तोडून झाली. दिवस मावळतीला झाल्यावर आम्ही घरी आलो आणि भाजी घरी येऊन सुकवत ठेवली आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी भाजी घेऊन सुकवायची आहे. सोबतीला कांदा पण तोडून आणला आहे. भाजी उन्हामध्ये पसरून ठेवत आहे. भाजी वाळवत ठेवून बाकीची मॉर्निंगची कामे सकाळची आवरून मला शॉपमध्ये थोडं जायचं आहे. भरपूर कामं पडली आहेत शॉपमध्ये, ते तुम्हाला दाखवतो शॉपमध्ये जाऊन. आमच्या घराच्या बाजूलाच लागून एक छोटी रूम आहे, तिथे माझे छोटेसे शॉप आहे. कस्टमरच्या ऑर्डरही तुम्ही पाहू शकता. साड्या वगैरेही पिको फॉली सर्व करायचे अजून बाकीचे आहे. कस्टमरला वेळेतच ह्या ऑर्डर द्याव्या लागतात. सकाळी नऊ ते दुपारी एक पर्यंत शॉपमध्ये असतो आणि थोडी विश्रांती घेऊन तीन ते आठपर्यंत ऑर्डर काम चालूच असतो. आता ह्या ऑर्डरसाठी एक काळा ब्लाऊज कापलेला आहे, तो आधी अर्धा तासात पूर्ण करून घेऊ. आणि हे बाकीचे कस्टमरचे ऑर्डर आली आहे. तुम्ही पाहू शकता हिरवगार ब्लाऊज आहे, त्यावर आरी वर्क केलेली आहे छान. ही लग्नाची ऑर्डर आहे. आता ब्लाऊज शिवून घेऊया. पुढची कामं आवरायची ती भरभर. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. भेटू. Bye bye.